नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर घाटमाथ्याचा बुलंद आवाज. खानापूर घाटमाथ्यावरील सर्वसामान्यांचे आश्वासक विकास कामातून खानापूर गावचा कायापालट करणारे, विकास कामातून किंगमेकर नावाची छबी निर्माण करणारे, तरुणांमध्ये सर्वाधिक आकर्षक, प्रत्येकाला मदतीचा हात पुढे करणारे अजातशत्रू नेतृत्व, दमदार कर्तृत्व, झंझावाती व्यक्तिमत्व, अचूक निर्णय क्षमता, कामाचा प्रचंड उरक असणारे, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत दाखवणारे, युवकांचे प्रचंड संघटन, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण ठेवणारे, प्रश्न सोडवण्याची हातोटी, ग्रामीण भागातील जनतेसह तसेच जिल्हा राज्यातील नेत्यांशी संबंध, आपल्या माणसांसाठी सर्व काही करण्याची तयारी अशा अनेक गुणांमुळे खानापूर घाटमाथ्यासह तालुक्याच्या राजकारणासह राजकारणात मोठी क्रेज निर्माण करणारे दिलदार आणि दमदार व्यक्तिमत्व माननीय श्री सुहास नाना मालोजीराव शिंदे, सदस्य, सांगली जिल्हा नियोजन समिती, माजी सदस्य, जिल्हा परिषद सांगली यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घाटमाथा केसरी दोन हजार चोवीस भव्य ओपन बैलगाडा शर्यती तसेच भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय व रुग्णालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करून आपल्या मित्रमंडळींनाही रक्तदान करण्यास आवर्जून प्रेरित करून सुहास नाना समाजाला रक्तदान हे महादान असल्याचा संदेश देण्याचं काम करत आहेत. वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिर हे बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंतचं आयोजन करण्यात आलंय. तसेच या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. या रक्तदान शिबिराचं ठिकाण माननीय श्री सुहास नाना शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालय खानापूर इथं ठेवण्यात आलंय. न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटवल्याने आता राज्यात व देशभरात बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जात आहे. सुहास नाना यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घाटमाथा केसरी दोन हजार चोवीस ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. सांगली जिल्ह्यातील खानापूर या गावात बैलगाडा शर्यतीचा थरार रंगणार असून अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या शर्यतीला सकाळी आठ वाजता सुरुवात होणार आहे. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि शासनाच्या नियमानुसार होणार असून ऑनलाईन नोंदणी ही चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत घेतली जाणार आहे. या बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, सत्तावन्न हजार एकशे एकाहत्तर ते नववे क्रमांकाचं बक्षीस सात हजार एकशे एकाहत्तर असे एकूण नऊ बक्षिसं या घाटमाथा केसरी दोन हजार चोवीस भव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये ठेवण्यात आले. या बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेण्यासाठी प्रवेश फी पंधराशे रुपये ठेवण्यात आली आहे. अशा या भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन खानापूर फाटी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी करण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यातील मोहिल धुमाळ यांचा बकासूर बैल हा घाटमाथा केसरी दोन हजार चोवीस भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचा प्रमुख आकर्षण ठरणार आहे. त्याचबरोबर निंबाळकर सरांचा सर्जा, घरनिकी राजा दिनकर शेठ मंडले सातारा यांचा भवऱ्या, झरेगावचा पाखऱ्या जावेद मुल्ला यांचा सर्जा हे देखील सर्व बैलजोडी या शर्यतीमध्ये प्रमुख आकर्षण ठरणार आहे. बैलगाडा शर्यतीसाठी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी आत्ताच संपर्क करा. अजय मंडले सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो सात त्रेपन्न त्रेचाळीस, अमोल माने सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी एकोणपन्नास सदतीस, चिंक्या मंडले सत्याहत्तर एकोणसत्तर एक्क्याऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी, अप्पा मंडले सत्याहत्तर अठ्ठावन्न सदुसष्ट सत्तावन्न सदुसष्ट. रक्तदान करण्यासाठी संपर्क सुशील लोंढे एकोणऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस तेहतीस तेहतीस, रविकिरण हिंगमिरे त्र्याण्णव सत्तर झिरो सात अठ्ठ्याण्णव बारा, राहुल बाबर नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर छत्तीस छत्तीस, तानाजी पवार अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो पाच झिरो दोन झिरो चार.
Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक जब्बार पिरजादे आपलं खानापूर घाटमाथ्यावरनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या खानापूर घाटमाथ्यावर अठरा सप्टेंबर रोजी घाटमाथ्याचे युवा नेते माननीय श्री सुहास नाना शिंदे यांचं वाढदिवस या ठिकाणी संपन्न होणार आहे. याचा औचित्य साधून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खानापूर घाटमाथ्यावर या ठिकाणी जे बैलगाडा शर्यती आहेत, जे ओपन बैलगाडा शर्यती आहेत त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. जसं की घाटमाथा हिंद केसरी दोन हजार चोवीस घेतलेला आहे आणि या ठिकाणी या अठरा सप्टेंबरला सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी बैलगाडा शर्यती अशी होणार आहे. सुहास नाना शिंदे यांचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, तर आपण थोडंफार त्यांच्याकडून जाणून घेऊया या ठिकाणी त्यांनी कशा प्रकारे या मैदानाचं आयोजन करत आहेत. तर या ठिकाणी मैदानाचं आयोजन कधीपासून चालू आहे, म्हणजे किती दिवस झालं तुम्ही करताय?
हे चार पाच दिवस झाले आयोजन चालू आहे.
बर
आता अंतिम टप्प्यात आलेला आहे, फायनल मध्ये झालेला आहे आता.
बर काय काय नियोजन तुमचं काय असेल या ठिकाणी?
या ठिकाणी माझी एक विनंती मी करतो सर्वांना घाटमाथ्या लोकांनी की पूर्ण बघा यावं, टॉपच्या गाड्या येणार आहेत सगळ्या. बकासूरची गाडी नोंद झालेली आहे, तरी सगळ्यांनी बघा यावं. मैदान मोठं आहे तरी आपण सगळ्यांनी बघा यावं.
साधारणतः या कार्यक्रमात जे प्रथम क्रमांक बक्षीस असेल किंवा आता नऊ तुम्ही क्रमांकाचे बक्षीस ठेवलेले आहेत, तर प्रथम क्रमांक आणि शेवटचा क्रमांक किती असणार आहे?
पहिला क्रमांक आहे एक लाख सत्याहत्तर हजार एकशे एकाहत्तर आणि लास्टचं सात हजार सातशे एकाहत्तर.
बरं बरं, असं बी कळतं की या अनुषंगाने वाढदिवसाच्या औचित्य साधून रक्तदान शिबिराचं पण आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या प्रसंगी तुम्ही काय सांगाल?
रक्तदान शिबिराचं आयोजन पण करण्यात आलेलं आहे. सर्व लोकांनी प्रतिसाद त्याला द्यावा, आम्ही आहेच.
बरं, हे जे तुमचं आता हे जे मैदान इथं चाललेलं आहे, मैदान बनवायचं, म्हणजे मैदान मैदान बनवण्याला साधारण किती दिवस लागले किंवा याच्यावर तुम्ही काय सांगाल, किती जण तुम्ही लोक यात सहभागी झाला होता?
आमची पूर्ण नरवीर ग्रुप खानापूर ही टीम कार्यरत आहे. आज आमचा पाचवा दिवस आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की खानापूर घाटमाथ्यावर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी चोपडे वस्ती चोपडे वस्तीवर जे ग्राउंड पूर्णपणे आहे ते ग्राउंड पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथं पूर्णपणे असे दोन्ही साईडला असे बॅरिकेड वगैरे लावण्यात आलेले आहेत आणि रोड या ठिकाणी बघू शकता हे काम करत आहे सपाटीकरणचं. आणि या ठिकाणी नरवीर नरवीर ग्रुप जे आहे खानापूर घाटमाथ्यावरील त्या या ठिकाणी राबत आहे आणि पूर्णपणे असं ग्राउंड तयार करण्याचं ते काम या ठिकाणी करत आहेत.
नमस्कार, मी प्रितेश मंडले, खानापूर. आपण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी बैलगाडीची शर्यत घेतली आहे नानांच्या वाढदिवसानिमित्त. तरी घाटमाथ्यावरील सर्व तालुका घाटमाथा प्रेमींना माझी एक कळकळीची नम्र विनंती आहे की या मैदानासाठी सर्वांनी उपस्थित राहून अनमोल सहकार्य वाढवावे, कारण ह्या मैदानासाठी मुंबईवरून, औरंगाबाद, नाशिक, संभाजीनगर या ठिकाणावरून सर्व लांब लांबचे मोठे मोठे ब- ना नामांकित अ, बैल मालक, बैल हे सर्वजण येणार आहेत. त्या ते बघण्यासाठी पण आपल्याला इथं भेटतील सर्व बैल. आता जे जेणेकरून आपण म्हणतो बकासूर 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 पण या मैदानासाठी येणार आहे. वैयक्तिक तसं म्हटलं तर राहुल पाटील त्यांचे ब- अ, मथुरचे मालक ते पण येणार आहेत, त्यांना आपण इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तसे भरपूर सगळं परत अ, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष, पैलवान हे सर्वजण बैलगाडा संघटनेचे आम्ही कार्यकर्ते बोलवले आहेत. त्यांची पण ओळख होईल, तुमची पण ओळख होईल सगळ्यांची. त्यासाठी सर्वांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे.